मित्रांनो, आम्ही आमच्या काकाला आता प्रँक करणार, हा प्रँक करणार आहे.
जिजू जिजू.
आम्ही गुलाबजाममध्ये मीठ टाकणार आहे.
मित्रांनो, जेवण वगैरे चालू आहे इकडे आणि फोटो सेशन, व्हिडिओ सेशनच्या धावपळीत ना बरेच लोक जेवण गेले इकडं. तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात? स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये. आज आपण गावाला चाललो आहे नाशिकला, आपल्या बहिणीचा Sakharpuda आहे. सो आता आपण निघतो इकडनं, 2-2.5 तास लागतील आपल्याला जायला. सो तिकडं गेल्यावर आता तुम्हाला मी भेटतो. तर मित्रांनो, आपण गावाला पोचलो आहे आता. सकाळी 8ला निघलो, 10 वाजता पोचलो आहे. आणि आपल्या केळीला इकडे ना केळी आले, तुम्हाला दाखवतो. हे बघा, इकडे केळी काढायची आपल्याला. केळी ना झाडाला पूर्ण पिकले ते बघा, इकडे दाखवतो तुम्हाला. हे बघा शकता तुम्ही, एकदम पिवळे पिवळे झालेत. आता ही केळी आपण तोडून घ्यायच्यात आणि त्या पिकायला ठेवायच्यात, घरात पिकतील आता त्या. वरून पूर्ण शेंड्याने तोडायच्या. आता लास्ट टाइम तुम्हाला दाखवलेलं ना, ही केळी एकदम अशी हिरवी हिरवी होती आणि बोललेलं ना पुढच्या वेळा आल्यावर काढू आपण पिकलेले. ते बघा अशा प्रकारे पिकले. हा बघा, केळीचा घड एकदम मोठा पिकलेला आहे. 4-5 नाही, 10-12 केळी पिकले आहेत. वरच्या डायरेक्ट पिकतील आता ते फडक्यात ठेवल्यावर. डायरेक्ट मधून तोडलं. इकडे बघू शकता मित्रांनो, केळीचा घड 1 2 3 4 5 बरेच खालच्या पूर्ण पिकलेले आहेत. आता याला ना पिकत ठेवायचं, लगेच 4-5 दिवसात पिकून जातील ना. किती दिवसात पिकतील? 4-5 दिवसात पिकणार ते पूर्ण. आता हा झाड पूर्ण खालून तोडायचा आहे. इकडे बघू शकता तुम्ही, तेवढा हा पूर्ण खालून तोडून टाकला. त्याला काय आता केळी येणार नव्हती. हे बघा, बाकी ह्या 3 केळ्यांना येणार आता अजून केळी. मित्रांनो, इकडे बघू शकता मिरच्या वगैरे लावलेल्या आहेत, मस्त मस्त मिरच्यांना पण मिरच्या आलेल्या आहेत. हे बघा, तुम्हाला दाखवतो. हे बघा मिरची पूर्ण हिरव्या हिरव्या मिरच्या, एकदम तिखट तिखट मिरच्या आहेत. आणि भात पण आपला काढलेला आहे. मागच्या वेळी तुम्हाला बोललो ना तिकडे भात होता, तो काढणार आहे, तेव्हा मी नव्हतो. तो भात पण काढलेला आहे. इकडे बघू शकता, हा भाताचा पेंडा पूर्ण इकडे जमलेला आहे. आणि इथे ना आपण गहू लावले आता, गहू त्यामुळे तुम्हाला दाखवतो गहू मी. हे बघू शकता इकडे, इथे त्या दिवशीच गव्हाला पाणी मारलं पप्पांनी, पाणी म्हणजे सोडलं इकडनं. इकडे आपलं असं गहू वगैरे पूर्ण लावलेलं आहे. हा बघू शकता गव्हाचा वावर आहे आपला, एकदम झूम करून दाखवतो तुम्हाला. हे बघा गव्हाचा वावर. तुम्हाला ना भात काढलेला किती गोण्या निघल्या ते दाखवतो, आपल्या घरात ठेवलेल्या आहेत, दाखवतो. आत्ताच आलोय आम्ही, 15-20 मिनटं झाले. तर आपण आता भाताच्या गोण्या बघू, आपल्या इकडे ठेवलेल्या आहेत, दाखवतो तुम्हाला मी.
एक सेकंड. हां, ती जी गाडी आहे ना ती त्याच्यात ना आपले म्हणजे माणसं नेणार आहेत. वराड म्हणजे काय बोलतात त्याला ते, हां हॉलवरती साखरपुड्याला जायला ती गाडी आणले. हे इकडे आपल्या बघा या भाताच्या गोण्या आहेत, या इथं ठेवल्यात. आपण आता एक केळं खाऊ मित्रांनो, मस्त पिकलेलं. कोणीतरी एक तोडलंय ऑलरेडी इथे बघा. देवाला ठेवलं का ते बोलते देवाला ठेवलं. हे बघा तोडला केळा. अच्छा, हे इथं ठेवलेलं आहे, इथे बघू शकता तुम्ही. आत्तीची पण तयारी होत आलेली आहे, माझी पण तयारी करणार मी आता 2 मिनिटात. मस्त केळं खाऊ, झाडावरून काढलेलं ताजं ताजं केळं खाऊ मित्रांनो आपण आता. आणि इकडे बघू शकता इथे पण आपला गहू लावलेला आहे. हा बघा इकडे, इथे गहू पेरला आहे, ते समोरच्या त्या वावरात गहू पेरला आहे. मग अशी दाखवलं तुम्हाला. हे बघा मित्रांनो केळं मस्त वाटतंय, आता खाऊ. एक नंबर. झाडावरचं ताजं ताजं केळं असं कधी तोडून खाऊन बघा किती भारी वाटतं, एक नंबर. म्हणजे याची जी टेस्ट आहे ना एकदम गोड आहे, असं एकदम गोड लागतं, एकदम मस्त लागते. हे पिकअप आणले, आता याच्यात माणसं बसून जातील, आपण जाऊ हळूहळू बाईकवरती. कुठं चालले?
चालय Sakharpuda सोनी दीदीचा.
Sakharpuda ला चालले? हा का,
हा.
बरं बरं. हे इकडून एवढे थोडे थोडे आजूबाजूच्या मळ्यातले पाहुणे जमलेत, त्यांना याच्यात टाकणार, आपल्या गाडीत घेऊन जाणार. किती पैसे आहेत?
नको त्याच्याकडे कोण नाही टाकायला, त्याच्याकडे
टाकू का लगेच?
आपाकडे पूर्ण टमाट्याचा बंडल आहे इकडे आज. माणूस आपली आजी इकडे आज पूर्ण तयारीत नटून थटून चाललेली आहे.
आजीचा फोन काढून घे.
आजीचा आज त्या दिवशी आजीला शेवटी घेतलेला आपण, आज पहिल्यांदा घेतोय. वरमाईची तयारी चालू आहे इकडे. हो आपल्या आत्या आठ टोळ्याची. नमस्ते, हॅलो. एकटी झाली आत्या?
नाही रे, मामांना सुट्टीच नाही, मी एकटीच आले.
ओके ओके, आत्या एकटी झाले. इकडे नानाची तयारी चालू आहे. आता गाडी भरली आपल्या, चाललेत सगळे. कुठं किती लांबपर्यंत जायचे आपल्याला?
हॅलो, हा, कोण का चंदनाला सांगू राहिले ना?
हा
हॅलो, अरे निघालोय लगेच आम्ही. हा, भरली गाडी, गाडी पॅक भरली.
हा, इकडे गाडी एकदम पॅक भरलेली आहे.
येतोय येतोय आम्ही.
येतोय आपण. चला, सगळे पाहुणे रेडी झालेले आहेत. नाना बिना वर चढलेले आहेत, फाळकं लावून दिलं एकदम. आपा तुम्ही कसे येणार आहे?
हो, मी मोटरसायकल बाईक येतोय.
कुठे आहे आपली गाडी?
हो, ती काय बुलेट आहे ना.
चला, एक गाडी गेली आपली. आता हॉलमध्ये आलेलो आहे आपण. आता इकडे बघू शकता, आशीर्वाद लॉन्स इधर होने वाला है Sakharpuda. वधू इकडे रेडी वगैरे झालेली आहे, मेकअप वगैरे सगळं झालेलं आहे तिचं. आणि आता मंडपात जाणार. सो मंडपात आता बघूया आपण थोडंसं तिकडे कसं काय होतंय काय नाही. इकडे पूजा विजा चालू आहे मित्रांनो. आता इकडे बघू शकता तुम्ही, नवरी बसले समोर स्टेजवरती आणि सगळे पाहुणे वगैरे इकडे बसलेले आहेत नवरीकडचे. आता टिळक लावायचा कार्यक्रम करताय. दाजींकडे आलेले आपल्या इकडे बसलेत, हे बघा इकडे.
तिकडे ताईची पूजा चालू आहे आता, नंतर दाजी जाणार, त्याच्यानंतर दोघे एकत्र जाणार स्टेजवर. हे सगळे मावस भाऊ आहेत दाजींचे, इकडे बसलेत सगळे. हा वर कक्ष आहे, त्या बाजूला वधूचा कक्ष होता, मगाशी आपण तिकडे गेलतो. इकडे मेन सोय आपली जेवणाची आहे भाई. इकडे जेवणाच्या प्लेट बीट लावलेल्या आहेत. हा, इकडे डाळ कोणाला वाढायला घेतलं काय माहिती एवढं लवकर. सो जेवणाला काय काय बघूया आपण. हा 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 हा, फायनली ऊपर आ गया है दोस्तो. दाल बाटी क्या चुरमा क्या बनाया है. काय रे याच्यात? ओ, पनीरचा वास येतोय रे, पनीरची भाजी वाटतं आतमध्ये. मला तर आता भूक लागले, काय सांगू तुम्हाला. याच्यात काय आहे? अरे भाई, याच्यात डाळ आहे. आणि जेवणाचा वास घेत इकडे सगळे बारके बारके पोरं आलेले आहेत तिथे जेवण खायला. आणि इकडे किचन आहे वाटतं आतमध्ये. हा हा, अजून काय काय बनवायला घेतलंय? ओ भाई, इकडे तर स्वीट्समध्ये बनवलेले आहे काय काय. गुलाबजाम इकडे ठेवलेले आहेत, स्पेशल आहे आपलं आवडतंय. आणि ही वडी नाही मला आवडत, पण खाऊ आजच्या दिवस, चांगली आहे, भारी लागते, ही पण भारी लागते. हे इकडे बसलेले त्यांनी आपलं टेंट बिंट म्हणजे डेकोरेशन वगैरे केले मस्त तिकडे मंडपाचं, म्हणजे हॉलला आतमधून जे काय डेकोरेशन वगैरे केलेलं आहे. आणि जेवण पण तुम्हीच बनवलंय का?
हो, जेवण गुलाबजाम आणि करंजा बिरंजा आम्ही बनवतो.
<laughs> ओके ओके, हां, तुम्हाला काय हॉल बुक करायचा असेल तर यांना कॉन्टॅक्ट करू शकता. नंबर इथं मी टाकतो खाली. काय नंबर?
7447812999.
ओके, ऐकला ना मित्रांनो. हा आमचा अभिजित आहे, सगळा भाई नवरीचा वधू का, म्हणजे आम्ही पण सगळेच आहेत, पण थोडे थोडे सगळे आहेत. हे नवरीचे मामा आहेत मित्रांनो, राहुल नाडेकर नवरीचे मामा.
आणि हा सगळ्यात चला, नवरदेवांनी स्टेजवर यायचं आहे.
हॅलो, how are you, उर्फ पप्पू मामा. आणि हा आदित्य कोण? आदित्य हाच आहे का?
एक मिनिट. आणि हे कॅमेरामॅन खास मुंबईवरून बोलवलेले.
हो, एकदम काम धंदे सोडून आलेले आज मी आपल्या बहिणीसाठी. आपला सूरज भाऊ आहे. आणि हा आदित्य आहे का? हा आदित्य, हे असं खाली बघू दे आदित्य. हा आदित्य बाळ आहे.
इकडे बघ, इकडे बघ.
आणि तिकडे ना आता मम्मी आणि पप्पा गेलेत मित्रांनो. इकडे बघा, हे पप्पांना बसायला येत नाही पाटावर, आता इकडे मम्मी बसले, इकडे पूजेला बसलेत मम्मी पप्पा. आता वर आलाय, इकडे बघू शकता तुम्ही. आणि इकडे आपले नानाजी इकडे बसलेत, नाना पण एकदम बसलेत आता मागे. आता इकडे पूजा चालू होईल. आता वर नवरी गेली आपली, वर आलेत आता. आपले कॅमेरामॅनची ओळख करून दिले, म्हणजे नवरीचे आणि नवऱ्याच्या कडून आलेले आहेत फोटो काढायला. तर त्यांनी आपला इन्स्टा ID बघितला, आपली रील एक बघितलेली आहे ऑलरेडी त्यांनी. भारी वाटते जरा, कोणतरी ओळखते आपल्याला इकडे पण. पूजा फुल जोरात चालू आहे इकडे. कोणते कोणते मंत्र बोलतायत काय समजत नाही. कुंकू वगैरे लावला, हळद कुंकू. पप्पांना बसता येत नाही ना, पायामध्ये रॉड आहे, त्याच्यामुळे उभा राहून लावला. टॉवेल वगैरे टाकण्याचा कार्यक्रम आहे मित्रांनो, टॉवेल टोपी टाकताय आता. हे आपले वधूचे वडील आहेत ज्यांना आता टोपी घातली, म्हणजे माझे नाना आहेत. दोन्ही बाजूनी टॉवेल टोपीचा कार्यक्रम झाला आहे, शॉल वगैरे टाकले. इकडे ना कॅटरसवाले बसलेत, इकडे झोपले आता जरा, सध्या त्यांना आराम आहे. थोड्या वेळाने नंतर त्यांचा आराम, म्हणजे आता जेवायला वगैरे वाढायला लागलं ना, म्हणून आता आराम करून घेत आहेत ते. कारण आता एकदा Sakharpuda झाला का भाई सगळे इकडे जेवायला म्हणजे येणार बसणार. मित्रांनो, विहीन भेटीचा कार्यक्रम चालू आहे. एकमेकाला ते घास वगैरे चारलाय. आणि अजून काय होतं, पेढा बिडा भरवायचं काम चालू आहे.
भरवा भरवा पेढा भरवा.
हे बघा, अशा प्रकारे आहे ते. नाणे आपले फुल खुश आहे आज.
काकू इकडे समोर बघा दोघ.
आता परत ड्रेस वगैरे चेंज करून या वेगवेगळ्या विधी चालू आहेत. बरंच काय काय अंगावरती शाल वगैरे टाकली, डोक्यावरती टोपी वगैरे टाकलेली आहे. आता कुंकू वगैरे लावलेला आहे, ओवाळून घेतलंय. अभिजित आलेला आहे आपला, कुंकू वगैरे लावायचं काम करतोय, पेढा वगैरे खाऊ घालतोय, हार वगैरे घालतोय, हार घालायचा कार्यक्रम. या सगळ्या विधींना काय काय बोलतात एवढं काय आपल्याला माहिती नाही. डान्स करणार आहे आपला शेकी शेकी गाण्यावर. आणि हे कोणता गाणं, तुझा गाणं कोणता? सगळं जे गाणं येईल. हां, जाना संपत्ती. आपण यांचा डान्स बघायचा स्टेजवरती, लय मजा येणार आता, कारण कसा डान्स करताय बघूया. भाई ये भी डांस करने, ये भी डांस है सभी.
ये भी.
हा व्हिडिओ शूट होने वाला है सबका. तर मित्रांनो, प्रतीक आपला आलेला आहे. हा कल्याणला राहतो ना, कल्याणला राहतो. आणि साखरपुड्याचा कार्यक्रम आता मस्त जोरात चालू आहे तिकडे, नवरी बिवरीचा फुल मोठा स्टेज बीज चालू आहे. अजून बराच काय काय प्रोग्राम चालू आहे त्यांचा. तर आपला मित्र भेटला होता लय दिवसातून. चालेल चालेल. त्या दिवशी आत्ती वगैरे तुम्ही स्टेटस बघितलं मी, ते कॅम्पिंगला आले ते आत्या सगळे होते, नकुल बिकुल.
ते म्हणजे असंच आले होते ते घरी, ते असंच मग गेले आम्ही माझ्या.
हां हां हां. तर सगळा सेटअप आणलेला आहे. आता ते असं वर उडणार आणि इकडून फाटाकडे पण उडणार, ते पण दाखवतो. इकडे धूर होणार मागं.
हे चल त्या पोरीला घेऊन.
डान्स चालू झाला मित्रांनो. इकडे वधू वराची एंट्री झालेली आहे. कसा वाटला तुम्हाला डान्स? डान्स कसा वाटला?
केक वगैरे कापलाय मित्रांनो, इकडे एंगेजमेंटचा केक कापलाय. मित्रांनो जेवण वगैरे चालू आहे इकडे आणि फोटो सेशन व्हिडिओ सेशनच्या धावपळीत ना बरेच लोक जेवण गेले इकडं. आत्या इकडे बसलेले आहे, आत्याला अजून ताट कसं काय नाही आलेलं आहे भाई? जेवायचं आहे भाई, टाक टाक पटाक टाका ताट, आत्याला जेवू दे आपल्या पटापट फास्टमध्ये. इकडे ना मित्रांनो टॉवेल टोपी वगैरे टाकायचा कार्यक्रम चालू आहे, म्हणजे सर्व पाहुणे मंडळींना टॉवेल आणि टोपी घालून मान देतात. आता इकडे सगळ्यांचं टाकून झालेलं आहे, इकडे बसले सगळे लाईनीत बघू शकता तुम्ही. इकडे नाना आणि पप्पा जेवायला बसलेत मित्रांनो समोर, तिकडे बघू शकता. दोघंच बसले, दोघंच. इकडे सगळे सगळे लोक बाकी आहेत जेवायचे. हे बघा, हे मम्मी, आजी, आजोबा, नानी सगळे जेवायचे बाकी आहेत आणि त्यांनी जेवण घेतलं. ते बोलतात आम्हाला काय आता बस झालं, आमच्या पोटाला आता आवरत नाही, 3:30 वाजले, आता आम्हीच जेवायचं बाकी. शिव पण जेवायचं बाकी. काय रे शिवडे, जेवला तू? कधी जेवला? नाही जेवला ना? केक कोणी खाल्ला? केक खाल्लास ना? अरे केक हिनी खाल्ला बोलतोय, तू नाही खाल्ला? तुला दिला नाही ना? इकडे ना नवरा नवरीचं ताट इथे ठेवणार जेवायला आणि इकडे नाना वगैरे सगळे आता जेवायला बसलेत. आम्ही पण आता जेवायला बसतोय. नानी, शिव सगळे बसलेत, मम्मी. हा घेतो ना, थांब ना. सो इकडे असे सगळे बसलेत जेवायला, आता मी पण बसतो जेवायला. जेवण आलेलं आहे, आता जेवतोय आपण. काय काय टाकायला घेतलंय, पुरी वगैरे काय काय.
मित्रांनो, आम्ही आमच्या काकाला आता प्रँक करणार, हा प्रँक करणार आहे.
जिजू जिजू.
आम्ही गुलाबजाममध्ये मीठ टाकणार आहे.
बड़ा हरामी हो बेटा।
ठीक आहे, तर चला करू आपण हे सुरू करूया रेसिपी. एक दीदीसाठी ठेवणार आहे आम्ही आणि एक जिजूसाठी. तर ह्या पद्धतीने आम्ही त्याच्यात असं हे केलं आहे. त्यात आता मीठ टाकायचं. <laughs> कोणाला सांगू नका. आता काय कर, थांब, यात मीठ टाक आणि मग टाक.
हा, ते ह्याच्यात टाक.
हिला पण घे, ही पण ह्याच्यात होती. ए दीदीच्या ह्याच्यात मीठ नको टाकू ग. अगं ताई ताई ताई, बस झालं, बस झालं ताई.
थांबा.
नाही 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 नाही, पुरा भरू, असं भरू.
ह्या साईड हे बघ, असं ठेव, कारण की हे यायला पाहिजे.
हां हां.
बघा तो, कारण आता नवरा नवरी दोघंच जेवत आहेत. तर तो कधीपासून तिथे विचारत होता यांचं कधी जेवण होते, कधी जेवण होते, त्याला सगळं आवरायचं वाटतं टेबल बिबल. तर त्याच्यासाठी हा खूप प्रतीक्षेचा काळ आहे. त्यांनी सकाळपासून कळ सोसले 12 वाजल्यापासून. तेच थोडा आम्ही त्याची गंमत बघत होतो इकडून. आता बघा तो हात वगैरे धुवायला घेतोय वाटतं, त्यांच्या हात वगैरे धुतोय. तर मित्रांनो आजचा ब्लॉग इथेच एंड केलेला आहे आपण. साखरपुड्याचा एंगेजमेंटचा जो काही कार्यक्रम होता तो झालेला आहे. आता सगळे बऱ्यापैकी पाहुणे गेलेत, आपण पण आता घरी जाऊया. तर तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि काय आणि सबस्क्राईब करून टाका.
सबस्क्राईब.
बाकी भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.